36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वन विभागाच्या परवानगीची तमा न बाळगता स्वतःच्या मालकीच्या जागेत उभे असलेल्या झाडांची कासमपूर शेतशिवारात खुलेआम कटाई सुरू आहे. याला पूर्णतः वन विभागाचे दुर्लक्ष कारणीभूत ठरते. कासमपूर गावालगतच स्मशानभूमी आणि पशूंच्या पिण्याच्या पाण्याच्या धर्माळाजवळ मागील 2 दिवसांपासून लिंबाच्या मोठ्या झाडांची अवैधपणे खुलेआम कटाई सुरू आहे. साधारणतः 50 वर्ष वयाच्या झाडांची कवडीमोल किमतीमध्ये विक्री करण्याचा प्रकार सर्रासपणे या परिसरात पाहण्यास मिळतोय. गावातील काही दलाल दिवसभर अशा झाडांची शोधमोहीम राबवून त्यांच्या मालकाला काही रुपयांचे आमिष दाखवून आपले काम फत्ते करताना दिसून येते. अंजनगाव येथून येणारे कटाई कामगार मशीनच्या सहाय्याने अवघ्या काही मिनिटांमध्ये झाडांची कत्तल करून सोबत आणलेल्या वाहनात ते टाकून रफादफा करीत असल्यामुळे कमी वेळात दोघांचे हेतू पूर्ण होताना दिसून येत आहेत. धुऱ्यावर असणाऱ्या झाडांच्या सावलीमुळे पिकांच्या उत्पादनावर परिणाम होतोय. त्यामुळे ती कापल्याची कारणे देऊन स्थानिक मालक मोकळे तर खरेदी करणारे सुद्धा रितसर खरेदी केल्याचं अशाच प्रकारचे कारण देऊन मोकळे होत आहेत. अशा अवैध प्रकारे खुलेआम झाडांची कटाई करताना वन विभागाची भीती नसल्याचं सदरच्या घटनेवरून उघड होतंय, हे मात्र निश्चित. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.